रौनक तिचं ऐकून दात घासत म्हणतो, तुला नाही वाटत का की तू खूप जास्त बोलू लागली आहेस? खूप जास्तच तोंड चालतंय तुझ्या माझ्यासमोर. विसरलीस का मी तुझा बॉयफ्रेंड आहे? नैना त्याला संतापाने उत्तर देते, कालपर्यंत माझ्या डोळ्यांवर तुझ्या प्रेमाची पट्टी होती, पण काल तुझ्या वागण्याने मला कळालं की तू कुणाचं नाही होऊ शकत. तू फक्त माझ्याशी टाइमपास करत होतास, माझ्यासमोरच माझ्या बहिणीशी फ्लर्ट करत होतास, त्यांना त्रास देत होतास. तुला वाटतं का की मी तुझ्यासोबत कुठलाही नातं ठेवेन? कधीच नाही. राहुल तिचे बोलणं ऐकून वेड्यासारखा हसायला लागतो. नैना विचारते, काय झालं? तुला हसू कुठल्या गोष्टीवर येत आहे? राहुल म्हणतो, विसरू नकोस, जेव्हा मी ठरवेन तेव्हाच तू माझ्यापासून वेगळी होऊ शकतेस. नैना म्हणते, म्हणजे? राहुल म्हणतो, म्हणजे हे माझी जान, तुझे काही फोटो माझ्याकडे आहेत जे तू मला खूप प्रेमाने दिले होतेस. सोबत आपले रोमॅन्टिक फोटोसुद्धा आहेत. विचार कर, जर हे फोटो मी तुझ्या भावाला दाखवले तर काय होईल? मी सांगून टाकीन की हे सगळं तुझ्या सांगण्यावरून मी केलंय, कारण तुला आधीपासूनच तुझी वहिनी आवडत नव्हती आणि ही गोष्ट तुझ्या घरच्यांनाही माहिती आहे. ते माझ्यावर विश्वास ठेवतील. मग तुझा भाऊ वहिनीला परत घरी आणेल, पण तुला घराबाहेर काढून देईल. आणि हो, तुझे काही पर्सनल फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आहेत. ते जर मी सोशल मीडियावर टाकले तर तुझं आणि तुझ्या कुटुंबाचं नाव खराब होईल. विचार कर. नैना राहुलचं ऐकून रागाने म्हणते, तू असं कसं करू शकतोस राहुल? मी तुला ते फोटो तुझ्यावर विश्वास ठेवून दिले होते आणि तू त्या फोटोचा गैरवापर करशील? राहुल म्हणतो, हो मी करेन, कारण मी तुझ्यावर कधीच प्रेम केले नाही. मला फक्त पैशांवर प्रेम आहे. तू श्रीमंत होतीस म्हणून मी तुझ्यासोबत होतो, पण आता मला सतत तुझ्या मागे लागणं शक्य नाही. त्यामुळे मला आता पैशांची गरज आहे. तुझ्या भावाने काल माझ्याकडून पैसे घेतले होते ना, आता ते पैसे मी तुझ्याकडून मागतोय. तू चोरी कर किंवा काहीही कर, पण ते पैसे मला आणून दे, नाहीतर मी तुझे फोटो सोशल मीडियावर टाकीन आणि तिथून पैसे मिळवेन. नैना रडत रडत म्हणते, मी किती मोठी मूर्ख होते की मी तुझ्यावर प्रेम केलं. मी तुझ्यावर विश्वास ठेवला, हा माझा अंधविश्वास होता. माझ्या वहिनीने मला आधीच सांगितलं होतं. मॉलमध्ये त्यांनी तुला एकदा पाहताच ओळखलं होतं की तू खूप नीच आहेस. त्यांनी मला सावध राहायला सांगितलं होतं आणि तुझ्यावर इतका विश्वास ठेवू नकोस असंही सांगितलं होतं. पण मी त्यांच्यावरच रागावले. आज त्यांची प्रत्येक गोष्ट खरी वाटते. तुझ्यामुळे माझ्या वहिनीला घर सोडावं लागलं आणि तुला काही फरकही पडत नाही. उलट तू मला ब्लॅकमेल करतोयस. राहुल तिचे बोलणं ऐकून हसत म्हणतो, मला कमीना म्हण किंवा काहीही शिव्या दे, मला काही फरक पडत नाही. पण आज संध्याकाळी पाच वाजता पैसे घेऊन माझ्या घरी ये, नाहीतर मी तुझे फोटो सोशल मीडियावर टाकीन. इतकं बोलून तो फोन कट करतो. नैना फोन बेडवर फेकते आणि पोटावर झोपून रडायला लागते. अर्ध्या तासानंतर नैना आपले अश्रू पुसून उभी राहते आणि रागाने म्हणते, राहुल तू मला खूप ब्लॅकमेल केलं, पण तुला असं वाटतंय की मी तुझ्या बोलण्याला घाबरेन तर तू चुकीचं समजतोस. मी आधी जे चूक केली ती परत करणार नाही. मी माझ्या भावाला तुझे सगळे सत्य सांगेन. भावालाच नाही तर सगळ्या घरच्यांना सांगेन. त्यानंतर जे होईल ते होईल, पण मी आता माझ्या कुटुंबापासून काहीही लपवणार नाही. इतकं बोलून ती खोलीच्या बाहेर निघून जाते. काही वेळाने घरातले सगळे सदस्य हॉलमध्ये उपस्थित असतात, फक्त ईशान सोडून, कारण तो अजून घरी परतलेला नसतो. अनिका नैनाला विचारते, नैना काय झालं? तू आम्हा सगळ्यांना इथे का बोलावलं आहेस? तुला काही बोलायचं आहे का? नैना आपल्या आईकडे पाहते आणि नजर खाली झुकवते. अनिता म्हणते, काय झालं? तू नजर का झुकवते आहेस? काय बोलायचं आहे तुला? नैना म्हणते, आई आधी माझं बोलणं शांतपणे ऐक, नंतर रागव. अनिका म्हणते, हो ठीक आहे, बोल आता.
नैना नजर खाली करत म्हणते, आई काल जो राहुल आला होता तो माझाच बॉयफ्रेंड होता. नैना हे बोलतात सगळे हैराण होतात, पण आरवच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नसतात, कारण त्याला ही गोष्ट आधीच माहिती असते. नैना पुढे म्हणते, आई काल वहिनी अगदी खरं बोलत होत्या. त्यांनी मला मॉलमध्ये राहुलसोबत पाहिलं होतं, पण काल भैयाचे विचारणे ऐकून मी खूप घाबरले आणि म्हणून मी खोटं बोलले की मी राहुलला ओळखत नाही. राहुल वहिनीशी वाईट वागला म्हणून वहिनीने त्याला मारलं. या सगळ्यामागे माझा आणि राहुलचा हात होता, पण आई त्याला पैसे हवे होते म्हणून मी त्याला पार्टीला बोलावलं होतं. मला माहीत नव्हतं की तो वहिनीशी इतका वाईट वागेल. मला वाटलं होतं की मी त्याला पैसे देईन आणि तो निघून जाईल, पण त्याने काल सीमा ओलांडली. आई माझ्यावर विश्वास ठेव. अनिका रागाने तिला एक जोरदार थप्पड मारते. नैना गालाला हात लावून रडू लागते. अनिका तिचा खांदा पकडून तिच्या डोळ्यात पाहून रागाने म्हणते, काय सांगतेस की तुझ्यावर विश्वास ठेवू? तू मला काल पार्टीत का नाही सांगितलं? जेव्हा श्रेयावर आरोप केला जात होता तेव्हा तू का नाही बोलली की यामध्ये श्रेयाची चूक नाही, तर सगळी चूक तुझी आणि राहुलची आहे? तू का शांत राहिली? आणि जेव्हा तुला विचारलं तेव्हा का खोटं बोललीस की तुला काहीच माहिती नाही? आता अचानक का सत्य सांगायला आलीस? नैना रडत म्हणते, आई राहुल मला ब्लॅकमेल करतोय. अनिका आश्चर्याने म्हणते, ब्लॅकमेल का? नैना म्हणते, आई राहुल माझ्याकडून पैसे मागतोय. काल भैयाने त्याच्याकडून पैसे घेतले होते ते तो पुन्हा माझ्याकडून मागतोय. तुला माहिती आहे का, तो माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये फक्त माझ्या श्रीमंतीमुळे होता. त्याला माझ्यावर कधीच प्रेम नव्हतं, त्याला फक्त पैशांवर प्रेम आहे. आई तो खूप मोठा नीच माणूस आहे. मी त्याला ओळखूच शकले नाही. माझ्या डोळ्यांवर त्याच्या खोट्या प्रेमाची पट्टी बांधली गेली होती, जी आता उघडली आहे. मला माझ्या चुकांचा आता पश्चाताप होतोय, पण तो मला ब्लॅकमेल करतोय. मी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला काही फोटो दिले होते, पण तो आता त्यांचा गैरवापर करू इच्छितो. त्याने मला धमकी दिली आहे की जर मी त्याला आज संध्याकाळपर्यंत पैसे दिले नाहीत तर तो ते फोटो इंटरनेटवर टाकेल, ज्यामुळे माझीच नाही तर सगळ्या घराची बदनामी होईल. पण आता मी हे तुम्हा सगळ्यांपासून लपवू शकत नाही. जर मी हे लपवलं तर माझ्यासाठी अडचणी वाढतील. हे बोलून नैना आरवकडे पाहते. आरव सोफ्यावर शांतपणे बसून सगळं ऐकत असतो. नैना त्याच्याजवळ येऊन गुडघ्यावर बसते आणि कान पकडत म्हणते, भैया मला माफ करा, प्लीज मला माफ करा. मी वहिनीचीही माफी मागेन. तुम्ही सांगाल तर मी तुमच्यासोबत भारतात जाईन वहिनीची माफी मागण्यासाठी आणि त्यांना मनवून इथे परत घेऊन येईन, पण प्लीज आधी मला माफ करा. आरव तिचे ऐकून खोल श्वास घेतो आणि म्हणतो, तुला कुठेही जायची गरज नाही, कारण श्रेया भारताला गेलीच नाही, ती इथेच आहे या शहरात. आरवचे हे बोलणं ऐकून सगळे आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. अनिका विचारते, काय श्रेया इथेच आहे? आरव म्हणतो, हो आई, श्रेया इथेच आहे. अनिका म्हणते, मग आपण सगळे तिची माफी मागू, शेवटी आपणही तिच्यावर विश्वास ठेवला नव्हता. आरव म्हणतो, आई कुणालाही माफी मागायची गरज नाही, कारण मला आणि श्रेयाला आधीच माहीत होतं की राहुल नैनाचा बॉयफ्रेंड आहे. काल जे काही झालं ते सगळं आमच्या प्लॅनचा भाग होता. हे बोलून आरव सगळ्यांना सगळी सत्यता सांगतो. सगळे त्याचे ऐकत होते आणि आश्चर्यचकित झाले होते. आरव पुढे म्हणतो, नैना तुला श्रेया आवडत नव्हती, पण श्रेयाने फक्त तुझ्यासाठी हे घर सोडलं, जेणेकरून तुला त्या राहुलची सत्यता समजेल. पण तू काळजी करू नकोस, मी आजच श्रेयाला परत घरी घेऊन येईन. नैना आरवचे बोलणं ऐकून हलकं हसत म्हणते, भैया वहिनीला कॉल करा ना, मला त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांचा आवाज ऐकायचा आहे, मला खूप वाईट वाटतंय. आरव श्रेयाला कॉल करतो, पण दुसऱ्या बाजूला ईशानचा आवाज येतो, हॅलो. ईशानचा आवाज ऐकून आरवचा चेहरा कठोर होतो. तो विचारतो, हा श्रेयाचा नंबर आहे ना? मग तिचा फोन तुझ्याकडे काय करतोय? ईशान रागाने उत्तर देतो, आधी तुम्ही सांगा तुम्ही वहिनीला कॉल का करताय? आरव म्हणतो, श्रेया माझी पत्नी आहे आणि मला तिच्याशी बोलायचं आहे, तिला फोन दे. ईशान म्हणतो, काल पार्टीत तुम्ही वहिनीला इतकं काही बोललात, त्याने तुमचं मन भरलं नाही का, जो आता कॉल करून पुन्हा त्यांना बोलायचं आहे? मी वहिनीला फोन देणार नाही. आरव म्हणतो, ईशान माझं बोलणं ऐक. ईशान म्हणतो, मला तुमचं काहीही ऐकायचं नाही आणि पुन्हा वहिनीला कॉल करून त्रास देऊ नका. हे बोलून ईशान रागाने कॉल कट करतो. आरव कॉल कट होताच फोनकडे पाहत राहतो. तो असा पाहत असतो जणू आपल्या नजरेने फोनला भस्म करेल. नैना विचारते, काय झालं भैया, वहिनीने तुमच्याशी बोलली नाही का? आरव रागाने म्हणतो, ती का बोलेल? मी सांगितलं ना, हे सगळं आमच्या प्लॅनचा भाग होता. पण ईशानला सत्य माहीत नाही. तो श्रेयासोबत आहे आणि श्रेयाचा फोन त्याच्याकडेच होता, म्हणून त्याने मला श्रेयाशी बोलू दिलं नाही. पण काही हरकत नाही, मी आता श्रेयाला घेऊन येतो. नैना म्हणते, भैया मीही तुमच्यासोबत येते. आरव म्हणतो, नाही, तू इथेच राहा, मी श्रेयाला थोड्याच वेळात घेऊन येतो. इतकं बोलून आरव घरातून बाहेर पडतो. आरव थोड्या वेळाने कारने श्रेयाच्या घरी पोहोचतो आणि घरात जाण्यासाठी निघतो. तेव्हा वॉचमन त्यांना थांबवत म्हणतो, सर मॅडम घरी नाही आहेत. आरव आश्चर्याने विचारतो, काय? मग त्या कुठे गेल्या? वॉचमन म्हणतो, सर तुमचा लहान भाऊ आला होता, मॅडम त्याच्यासोबतच कुठेतरी गेल्या. त्यांनी कुठे जात आहेत ते सांगितलं नाही. हे ऐकून आरव पुन्हा श्रेयाला कॉल लावतो, पण फोन अजूनही ईशानकडे असल्यामुळे ईशान त्याचे कॉल सतत कट करत राहतो. आरव रागाने म्हणतो, ईशानच्या मुला एकदाच भेट मला, मग तुला दाखवतो तुझी जागा. तू मला श्रेयाशी बोलू देत नाहीस ना, एकदा घरी ये मग तुला समजावतो. आणि ही श्रेया, तिला ईशानला फोन द्यायची काय गरज होती? आरव स्वतःशीच बडबडत होता आणि वॉचमन त्याच्याकडे एकटक पाहत होता. आरव त्याच्याकडे एक नजर टाकून गाडीमध्ये बसतो आणि तिथून निघून जातो. एक तासानंतर आरव घरी येतो आणि घरातील दृश्य पाहून आश्चर्यचकित होतो, कारण श्रेया घरातील सगळ्यांसोबत सोफ्यावर बसून हसत हसत गप्पा मारत होती. नैना देखील श्रेयाच्या बाजूला बसली होती आणि तिचा हात पकडून बोलत होती. श्रेया नैनाच्या गप्पा ऐकून खिलखिलून हसत होती. आरव श्रेयाकडे पाहत म्हणतो, श्रेया तू इथे? श्रेया त्याचा आवाज ऐकून त्याच्याकडे पाहते. तिच्यासोबत सगळेही आरवकडे बघतात. श्रेया उठून आरवकडे येते आणि त्याला मिठी मारते. आरवही हसत तिला आपल्या बाहुपाशात घेतो आणि म्हणतो, जान तू इथे कशी? तुम्हाला माहीत आहे ना मी घरी गेलो होतो, पण वॉचमनने सांगितले की तुम्ही ईशानसोबत बाहेर गेली आहात. मी तिथे जवळपास एक तास उभा होतो, पण तू आलीच नाही. मग मी घरी परत आलो, पण तू इथे? श्रेया म्हणते, हो आरवजी, मी तर अर्ध्या तासापूर्वीच घरी आले. ते काय आहे ना, मी ईशानजींना सर्व काही सांगितले. जेव्हा सकाळी तुमचा कॉल आला होता आणि ईशानजीने मला तुमच्याशी बोलण्याची संधी दिलीच नाही, तेव्हा मी ईशानजीला सर्व काही सांगितले आणि ईशानजीने मला इथे घरी परत आणले. आम्ही दोघे तुमचीच वाट पाहत होतो. नैनाने सांगितले की तुम्ही मला घेण्यासाठी घरी गेला आहात. मी देखील येत होते, पण आईने मला थांबवलं कारण मी तिथे गेली आणि तुम्ही इथे आलात, त्यामुळे आम्ही तुमचं इथेच वाट पाहत राहिलो. आरव हसत ईशानकडे बघतो. ईशान त्याच्याकडे येऊन म्हणतो, भाऊ सॉरी.
मी तुझ्यावर राग केला. आरव म्हणतो, नाही ईशान, सॉरी बोलू नकोस, कारण मी तुझ्याशी नाराज नाही. उलट या गोष्टीने मला आनंद होतोय की तू श्रेयाची किती काळजी घेतोस. जर उद्या मी कुठेही गेलो तरीही मला श्रेयाची चिंता होणार नाही, कारण तू तिचा विचार करण्यासाठी आहेस. श्रेया आरवची ही गोष्ट ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हात ठेवून म्हणते, आरवजी असं काही का बोलताय? कुठे जाताय मला सोडून? मी तुम्हाला कुठेही जाऊ द्यायला तयार नाही. असं बोलून ती परत त्याच्या गळ्यात येते. आरव हसत तिच्या केसात हात फिरवत म्हणतो, तुला असं वाटतं का की मी तुला कधीही माझ्यापासून दूर जाऊ देईन? मी कधीही तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही आणि मी कधीही तुझ्यापासून वेगळा होणार नाही. मी तर अशीच बोललो होतो. श्रेया म्हणते, आज बोललात पण परत असं बोलू नका, नाहीतर मी तुमच्याशी रागावणार. आरव हसत तिच्या गालावर किस करत म्हणतो, अच्छा बाबा सॉरी, आता मी असं बोलणार नाही. श्रेया देखील हसून देते. संध्याकाळची वेळ असते. नैना आपल्या खोलीत निरंतर फिरत होती. तिच्या मनात अंतर्गत घबराट होती, कारण राहुलने तिला पैसे घेऊन भेटण्यासाठी बोलावले होते, पण आरवच्या सांगण्यावरून ती राहुलकडे गेली नव्हती. आरवने तिला सांगितले होते की तिला आता चिंता करण्याची गरज नाही, तो सर्व काही सांभाळेल. पण तरी देखील नैनाच्या मनात राहुलची भीती होती. ती चिंतेत होती की कदाचित राहुल तिचे फोटो इंटरनेटवर टाकू नये. हे सर्व विचार करून ती निरंतर आपल्या खोलीत फेरफटका मारत होती आणि वेळोवेळी घड्याळाकडे पाहत होती. जसं जसं वेळ जात होता तिची भीती वाढत होती. ती ताबडतोब आपला मोबाईल उचलते आणि राहुलला कॉल लावते, पण तिला आश्चर्यचकित होऊन पाहते की राहुलचा नंबर बंद येत होता. मग ती श्रेयाच्या खोलीत जाते. श्रेया बेडवर बसून टी व्ही पाहत होती. नैना श्रेयाकडे येऊन म्हणते, वहिनी भैया कुठे आहेत? श्रेया म्हणते, तुमचे भैया कामानिमित्त बाहेर गेले आहेत. त्यांनी सांगितले की ते रात्रीपर्यंत घरी येतील. पण तू इतकी चिंता का करत आहेस? चल ये इथे येऊन बस, मी तुझ्यासोबत टी व्ही पाहते. पहा किती छान मूवी चालू आहे. नैना म्हणते, नाही वहिनी, मला चिंता वाटते आहे, मला भीती वाटते आहे. श्रेया तिचा हात पकडून तिला आपल्याजवळ बसवून म्हणते, कसल्या गोष्टीची भीती वाटते आहे तुला? नैना म्हणते, राहुलची भीती. कुठे राहुलने माझे फोटो इंटरनेटवर टाकू नये. त्याने मला पैसे घेऊन आता बोलावले होते, पण भैयाच्या सांगण्यावरून मी त्याच्याकडे गेली नाही. मी त्याला कॉल केला पण त्याचा कॉल लागत नाही. काही तो काही करत तर नाहीये ना? श्रेया तिचे ऐकून तिच्या हातावर आपला हात ठेवून तिला समजावून सांगते, बघ ना नैना, तुला राहुलपासून भीती वाटण्याचे काही कारण नाही. सर्व काही भैयाकडे सोड. तुझे भैया आहेत ना, ते काही चुकीचं होऊ देणार नाही आणि राहुलला ते चांगला धडा शिकवतील. तो तुला कधीच त्रास देणार नाही, नक्की बघ. नैना म्हणते, हो तो ठीक आहे वहिनी, पण तरीही मला घबराट होते. कृपया एकदा भैयाला कॉल करा आणि विचारा ना की तो कुठे आहे. श्रेया नैनाचे ऐकून आरवला कॉल लावते, पण आरव तिचा कॉल स्वीकारत नाही. श्रेया नंतर नैनाला सांगते, आरवजी माझा कॉल स्वीकारत नाहीत, पण तू चिंता करू नकोस. तो मिस कॉल बघून मला कॉल करेल तेव्हा तो फ्री होईल. कदाचित तो एखाद्या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये असावा. नैना श्रेयाची ही गोष्ट ऐकून तिचे डोके हसत हसत हलवते. त्याचवेळी अचानक बाहेर कोणाचा किंचाळण्याचा आवाज येतो. नैना आणि श्रेया एकमेकांकडे पाहतात आणि लगेच रूमच्या बाहेर पडून खाली हॉलमध्ये येतात. घरातील बाकी सदस्य देखील खाली हॉलमध्ये येतात. खाली हॉलमध्ये ईशान उभा होता आणि त्याच्यासमोर राहुल जमिनीवर पडलेला होता. राहुलला अनेक ठिकाणी दुखापत झाली होती. राहुलला असं पाहून नैना आश्चर्याने ईशानकडे पाहायला लागते. त्याचवेळी आरव देखील आत येतो. राहुल आरवला पाहून लगेच नैनाकडे जातो.
आणि तिला विनंती करत बोलतो, नैना कृपया मला तुझ्या दोन्ही भावांपासून वाचव, नाहीतर हे दोघं मिळून मला मारणार आहेत. मी तुला वचन देतो की मी तुला कधीही त्रास देणार नाही. माझी फार मोठी चूक झाली आहे. मी विसरलो होतो की तू आरव प्रताप सिंग यांची बहीण आहे, म्हणूनच मी अशी मोठी चूक केली आणि तुला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तो श्रेयाकडे जाऊन तिचा हातपाय धरून म्हणतो, वहिनी कृपया मला माफ करा, तुमच्या पतीपासून मला वाचवा. पहा त्यांनी माझे काय हाल केले आहे. कृपया मला इथून जाऊ द्या, मी कधीही तुमच्या आयुष्यात परत येणार नाही. एकदा संधी द्या कृपया. नैना राहुलची गोष्ट ऐकून रागात बोलते, जे काही तुझ्यासोबत होत आहे ते अगदी योग्य आहे. तुला तुझ्या कृत्यांची शिक्षा मिळत आहे. मी तुझ्यावर प्रेम केलं होतं, पण तू कधी माझ्या प्रेमाच्या लायक होताच नाही. तू सतत माझा फायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा तेही पुरेसं वाटलं नाही तेव्हा तू मला ब्लॅकमेल करायला लागलास. अगदी योग्य प्रकारे माझ्या भावाने तुझे हे हाल केले आहे. तुला जगण्याचा काही अधिकार नाही. तुला तर मरण पावायला हवं होतं. राहुल नैनाची गोष्ट ऐकून तिच्यासमोर हात जोडून म्हणतो, नाही नैना, अशा गोष्टी करू नको. कृपया मला माफ कर आणि प्रेम तर मीही तुझ्यावर केलं होतं, पण मी पैशांच्या लालचात सापडलो होतो. कृपया मला माफ कर, एक संधी दे. नैना त्याची गोष्ट ऐकून त्याच्या गालावर जोरदार तडाखा मारते, ज्यामुळे राहुल आधीच जखमी असलेल्या त्याच्या गालावर हात ठेवून आश्चर्याने नैनाकडे पाहतो. कालपर्यंत जी मुलगी त्याच्या मागे फिरत होती आज ती त्याच्यावर हात उचलते. नैना आपल्या दातांचा आवाज करत बोलते, तू प्रेम शब्दाचा उच्चार सुद्धा करू नको. तू प्रेमासाठी योग्य नाहीस. पण मी तुझ्यावर प्रेम केलं होतं म्हणून तुला इथून जाऊ देते आहे. पण जर तू परत माझ्यासमोर दिसला ना तर मी माझ्या भावांना सांगून तुला त्वरित वर पाठवेन. राहुल तिच्या बोलण्यावर डोकं हलवतो आणि म्हणतो, हो मी समजलो, मी कधीच तुझ्या आयुष्यात परत येणार नाही आणि ते फोटोसुद्धा तुझ्या भावाने डिलीट करून घेतले आहेत. आरव त्याचे कॉलर पकडून त्याला उचलतो आणि म्हणतो, जा इथून आणि कधीही तुझा चेहरा दाखवू नकोस. राहुल डोकं हलवून त्वरित तिथून निघून जातो. राहुल नैनाच्या आयुष्यातून गेला होता. नैना यावर खूप खुश होती. ती श्रेया आणि आरवच्या जवळ जाऊन आपले कान पकडून म्हणते, सॉरी भैया वहिनी, माझ्यामुळे तुम्हाला किती अडचणी आल्या. मी आता वचन देते आहे की मी कधीही असं काहीही करणार नाही ज्यामुळे तुम्हाला किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाला अडचणींना सामोरे जावे लागेल. ईशान नैनाच्या गोष्टी ऐकून म्हणतो, काश तुला ही गोष्ट आधीच समजली असती जेव्हा वहिनीने तुला सांगितलं होतं. पण नाही, तुला तर सगळं त्याच्यानुसार करायचं आवडत होतं. जरा उशीर झाला, पण कमीत कमी तुझ्या बुद्धी ठिकाणावर तरी आली. नैना ईशानला पाहून त्याचे नाक चढवून हसते. रात्रीची वेळ. रात्री सर्वजण डिनर टेबलवर बसले होते, पण आरव खोलीत होता. श्रेया सर्वांच्या प्लेटमध्ये डिनर वाढत होती. त्याचवेळी अनिकाजी श्रेयाला विचारतात, श्रेया आरव कुठे आहे? तो डिनर करणार नाही का? श्रेया म्हणते, मला माहिती नाही त्यांना काय झालं आहे. संध्याकाळपासून तो रूम बंद करून काहीतरी करत होता. मी कित्येक वेळा विचारलं, तो सांगत होता की तो काही महत्त्वाचं काम करत आहे म्हणून दरवाजा उघडू शकत नाही. मी त्याला आता बोलावून आणते. इतकं बोलून ती पलटते आणि त्याचवेळी आरव पायऱ्यांवरून येताना दिसतो. श्रेया आरवला पाहून अनिकाजींना सांगते, आई आरवजी आले. सर्वजण आरवकडे पाहतात. आरव सर्वांच्या सोबत एका खुर्चीवर बसतो. अनिलजी आरवला विचारतात, आरव काय काम करत होता? संध्याकाळपासून दिसला नाहीस? आरव अनिलजींकडे पाहून म्हणतो, पप्पा एक खूप महत्त्वाचं काम करत होतो म्हणून रूमवरून बाहेर आलो नाही.
श्रेया त्याच्या प्लेटमध्ये डिनर सर्व्ह करत म्हणते, काय महत्त्वाचं काम करत होते आरवजी, जो तुम्ही मला सुद्धा रूममध्ये येऊ देत नव्हता? आरव तिला चुकून पाहून म्हणतो, म्हणाला ना महत्त्वाचं काम करत होतो, आता तू पण बस आणि माझ्यासोबत डिनर कर. इतकं बोलून तो तिचा हात पकडून तिला आपल्या बाजूला बसवतो आणि मग तिच्या प्लेटमध्ये डिनर सर्व्ह करत तिला हाताने जेवण देऊ लागतो. सर्वजण डिनर करायला लागतात. आरव पण डिनर करत होता आणि त्याचवेळी श्रेयाला त्याच्या हाताने जेवण देत होता. डिनर झाल्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये झोपायला जातात. त्याचवेळी नैना श्रेयाला म्हणते, वहिनी माझ्या रूममध्ये चला ना, आज आपण दोघं मिळून हॉरर मूवी पाहू, कसं वाटतंय? श्रेया आरवकडे पाहून विचारते, आरवजी मी आज रात्री नैनाच्या रूममध्ये तिच्यासोबत झोपू का? आरव श्रेयाला पाहून नैनाकडे एक नजर घालतो आणि म्हणतो, तुला इतक्या रात्री मूवी पाहण्याची काही गरज नाही, मूवी पाहायची आहे ना तर उद्या पहा, जेव्हा मी ऑफिसला जाईन. आणि नैना तू जा आणि चुपचाप तुझ्या रूममध्ये झोप, नाहीतर मला आईला सांगावे लागेल की तू रात्री उठून मूवी पाहण्याचा विचार करत आहेस. आणि श्रेया तू माझ्याबरोबर माझ्या रूममध्ये झोपशील. नैना आरवच्या बोलण्याचा अर्थ समजून हसत आपल्याच रूममध्ये झोपायला जाते. इथे आरव श्रेयाला रूममध्ये आणतो आणि तिला आपल्या गोदीतून खाली ठेवतो. श्रेया चारही बाजूंनी रूम पाहते. सगळे रूम अंधारात होती. श्रेया म्हणते, आरवजी आपल्या रूममध्ये इतका अंधार का आहे? शेवटी तुम्ही काय करत होतात? इथे इतका अंधार का ठेवला आहे? आरव तिचे उत्तर ऐकून रूमचा दरवाजा बंद करून लाईट ऑन करतो. लाईट ऑन होताच श्रेयाचे तोंड उघडेच राहते. सर्व रूम फुलांनी सजवलेली होती. चारही बाजूला दिलाच्या आकाराचे बलून्स पडले होते आणि त्या सगळ्या बलून्सवर I love you असं लिहिलं होतं. रूममध्ये मंद गंध पसरलेला होता. आरव रिमोटने म्युझिक सिस्टीम चालू करत एक रोमॅन्टिक गाणं वाजवतो. श्रेया पुन्हा बेडकडे पाहते. बेड देखील फुलांनी सजवलेला होता. बेडच्या मध्यभागी लाल गुलाबाच्या पानांनी पाकळ्यांनी दिलाचा आकार तयार केलेला होता, जो पाहायला अत्यंत सुंदर दिसत होता. श्रेया हे सर्व आश्चर्याने पाहत होती. तेवढ्यात आरव तिला मागून आपल्या बाहूत घेतो आणि तिच्या खांद्यावर आपले डोकं ठेवून तिच्या गालावर प्रेमाने किस करत बोलतो, श्रेया आपल्या लग्नाला महिने उलटले आहेत आणि मला वाटते की या काही महिन्यात मी तुझं हृदय पूर्णपणे जिंकलं आहे. आज मला तुझ्यासोबत मधुचंद्र साजरा करायचा आहे. आज खरं तर तू शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे माझी होशील, पण याआधी मला तुझी परवानगी देखील हवी आहे. तू तयार आहेस का? मी हे सर्व तयारी संध्याकाळपासून करत होतो, पण जर तू परवानगी दिलीस तर आज मी तुला पूर्णपणे माझं बनवू इच्छितो. तर पुढे काय होते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.